उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने Amravati शहरात मध्यरात्रीपर्यंत चालू असलेले सर्व पब यामध्ये होत असलेले अश्लील चाळे व महिला भगिनींसोबत होत असलेले कृत्य अत्यंत निंदनीय आहे. त्याचबरोबर तेथे सर्वात जास्त प्रमाणात हुक्का, दारू आणि ड्रग्जची शक्यता नाकारता येत नाही. सल्ला करण्यात येतो, या क्लबमध्ये 18 वर्षाच्या आतील युवक युवतींना सुद्धा येथे प्रवेश देण्यात येतो. मध्यरात्रीपासून सकाळी 5 वाजेपर्यंत शहरात सुरू असलेले night club, फ्रक club, up about टेको club, agent jacks Athena club, Mamaji restaurant, Aahar restaurant या ठिकाणी महिला भगिनींसोबत कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता उपरोक्त क्लबला समज देऊन त्वरित कारवाई करण्यात यावी. येत्या 2-3 दिवसात प्रशासनामार्फत यावर कुठलीही कारवाई करण्यात न आल्यास महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, महिला काँग्रेस कमिटी व युवती काँग्रेसतर्फे याबाबतीत तीव्र आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलन दरम्यान कुठलीही अनुसूचित घटना घडल्यास त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. उपरोक्त क्लबला त्वरित कारवाई करावी. अर्चना रक्षे, Vidarbha news, Amravati.